नमस्कार मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमा विशेष अरुणी या शिष्याची कथा पाहणार आहोत. पूर्वी धौम्य नावाच्या मुनींचा एक आश्रम होता. तेथे त्यांचे पुष्कळ शिष्य विद्याभ्यासासाठी राहत असत. त्यात अरुणी नावाचा एक शिष्य होता. एकदा जोराचा पाऊस पडू लागला. जवळील ओढ्याचे पाणी शेतात जाऊ नये म्हणून तेथे एक बांध घातला होता. त्या बांधालाही पाण्याच्या जोराने भेगा पडू लागल्या. तेव्हा गुरुदेवांनी काही शिष्यांना सांगितले, पाणी शेतात जाऊ देऊ नका आणि पाणी अडवा. अरुणी आणि काही शिष्य बांधाजवळ आले. बांधाला पडलेल्या भेगा मिटवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न केले, पण पाण्याचा जोर जास्त असल्याने सर्व प्रयत्न व्यर्थ गेले. बांधाचा मधला थोडासा भाग फुटू लागला आणि पाणी हळूहळू शेतात येऊ लागले. तेव्हा रात्र झालेली होती. आता काही उपयोग नाही म्हणून सर्व शिष्य परत आले. दिवसभर कष्ट केल्यामुळे दमलेले सर्वजण गाढ झोपी गेले. सकाळपर्यंत पाऊस थांबला. तेव्हा सर्वांच्या लक्षात आले, अरुणी कोठेही दिसत नाही. सगळ्या आश्रमात शोधून शेवटी ते गुरुदेवांकडे गेले आणि म्हणाले, गुरुदेव, अरुणी हरवला. गुरुदेव म्हणाले, आपण शेतात जाऊन बघूया. सर्व शिष्य आणि धौम्य ऋषी शेतात जातात. पाहतात तर काय, फुटलेल्या बांधाच्या मध्ये पाणी अडवण्यासाठी स्वतःच अरुणीच तेथे आडवा झोपलेला त्यांना दिसला. ते पाहून सर्वजण थक्क झाले. रात्रभर पावसात न जेवता झोपलेल्या अरुणीविषयी सर्वांच्या मनामध्ये प्रेम निर्माण झाले. पाणी तर केव्हाच ओसरलेले होते, पण अरुणीला तेथेच झोप लागलेली होती. सर्वांनी त्याच्याजवळ जाऊन त्याला उठवले. गुरुदेवांनी त्याला जवळ घेऊन प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. हे पाहून सर्व शिष्यांच्या डोळ्यात पाणी आले. मुलांनो, अरुणीकडून आपण काय शिकायचे? तर गुरूंचे आज्ञापालन करायचे. तीव्र तळमळ. गुरूंचे आज्ञापालन करण्यासाठी अरुणने स्वतःचा विचार केला नाही, म्हणूनच तो गुरूंचा आवडता शिष्य बनला. यासाठी आपणही आपल्या गुरूंच्या चरणी प्रार्थना करूया. हे गुरुदेवा, आमच्यामध्येही शिष्यांच्या आज्ञापालन हा गुण निर्माण होऊ दे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी S study challenge या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.